Gondiya जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील रिसामा गावातील श्री युवा गणेश मंडळानं गणेश उत्सवाचं औचित्य साधून दौड स्पर्धेचं आयोजन केलं असून नागपुरातील धावपटूनं या स्पर्धेमध्ये बाजी मारत पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला आहे. श्री युवा गणेश मंडळाच्या वतीनं दरवर्षी गणेश उत्सवामध्ये दौड स्पर्धेसह महिला सक्षमीकरण तसंच बेटी बचाओ बेटी पढाओ रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात असून विविध सामाजिक उपक्रम हा गणेश मंडळ राबवित असून क्रीडा क्षेत्रातील तरुण तरुणींना योग्य संधी उपलब्ध व्हावी तसंच गोंदियासारख्या आदिवासी नक्षलग्रस्त जिल्ह्यातील तरुण तरुणी देखील क्रीडा क्षेत्रामध्ये देश पातळीवर नावलौकिक करावं या उद्देशानं उपक्रम राबवित असतात. तर या दौड स्पर्धेमध्ये गोंदिया जिल्ह्यातून तसंच नागपुरातील आलेल्या धावपटूंनी मंडळाचे आभार मानत अशा पद्धतीच्या स्पर्धेचं आयोजन दरवर्षी करण्यात यावं अशी विनंती मंडळाकडे केली आहे. तर या दौड स्पर्धेमध्ये 5 वर्षाच्या चिमुकल्यासह 25च्या वयोगटातील तरुण तरुणींनी हजेरी लावली. विजयी स्पर्धकांना रोख रक्कम आणि मोमेंटो देऊन गौरवण्यात आलं. यापुढे देखील असे सामाजिक उपक्रम गणेश उत्सवादरम्यान नियमित करीत राहू अशी ग्वाही आयोजक मंडळानं स्पर्धकांना दिली आहे.
माझं नाव रिया धोतरे आहे. मी नागपूरची रहिवासी आहे. इथे आम्हाला काही दिवसाआधी कळालं होतं की आमगाव येथे मॅरेथॉन होत आहे, त्यासाठी आम्ही इथे आलो. आणि माझं म्हणणं आहे की यांनी अशा मॅरेथॉन प्रत्येक वर्षी करायला हवे, ज्यामुळे खेळाडूंना पण प्रोत्साहन मिळणार थोडं. मी एक नॅशनल ॲथलीट आहे, माझ्यासारखे अजून ॲथलीट्स आहे माझ्यासोबतचे आलेले. बॉईज कॅटेगरीमध्ये पण नागपूरचाच एक ॲथलीट आहे. नागपूरचे पहिले 3 ॲथलीट्स आहे आणि आमच्या गर्ल्स कॅटेगरीमध्ये पण नागपूरचे 3 ॲथलीट्स आहे. तर ह्यांनी असं केलं तर बाकीच्या खेळाडूंना पण भरपूर प्रोत्साहन मिळणार. तर
किती किलोमीटर तू आज धावलेली आहे?
मी 4 किलोमीटर धावली.
भानुदास खुरासने, मी नागपूरवरून आलेलो आहे.
काय सांगशील, कोणत्यासारख्या ठिकाणी या ठिकाणी मॅरेथॉनची स्पर्धा आयोजित झाली होती, तू आलेला आहे, तुझा पहिला क्रमांक देखील आला, काय सांगशील स्पर्धेबद्दल?
माझा पहिला नंबर आला तर मला खूप आनंद आहे आणि अशा प्रकारे गावामध्ये स्पर्धा झाल्या पाहिजे, जेणेकरून गावातील लहान लहान मुलांना पण प्रेरणा भेटते या स्पर्धेमुळे आणि समोर पण चांगलं खेळता येईल त्यांना. लहानपणापासून जर खेळामध्ये जर सहभागी त्यांनी घेतला तर पुढे जाऊन ते चांगले खेळाडू होऊ शकता. आपल्या गावाचं, आपल्या शहराचं, आपल्या.
उत्सवात काय सांगाल?
मी श्री श्री युवा गणेश, 2 मिनिटं, श्री युवा गणेश क्रीडा मंडळ या मंडळाचा सचिव आहे आणि माझे नाव तीरथ जुगराज एटरे. मी राष्ट्रवादी जिल्हा महासचिव शरद पवार गट.
या मंडळाची सुरुवात 2008 पासून सुरुवात झालेली आहे आणि या मंडळाचं जे उद्देश होतं की गणेश पुरता मर्यादित नसून आपण समाजामध्ये काय चांगल्या गोष्टी, चांगलं काय युवकांना आपण मार्गदर्शन करू शकतो, आपण युवकांसाठी काय करू शकतो, येणाऱ्या भविष्य पिढीसाठी आपण जे आजचे जे युग झालेला आहे हा कुठंतरी युवकांना दिशाहीन झालेला आहे आणि या युवकांना कुठंतरी आपण आपल्या या मंडळातर्फे आपण कसं योग्य मार्गदर्शन देता येईल.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.